होऊ शकते किंवा वाल्मिकराड जे आहे ते धनंजय मुंडेच्या खूप जवळच्या आहे आणि खूप दिवसापासून मतलब दिवसापासून नाही किंवा खूप वर्षापासून ती मुंडे घराण्यामध्ये आहे आणि धनंजय मुंडेचे साथ आहे त्यांचे सगळे कार काले कारनाम्याच्या कोरा चिठ्ठा त्यांच्याकडे आहे आणि आज तो अडकलेला आहे तो भोत एक तो त्यांना फाशी सजा होणार आहे किंवा उम्रकेद होणार आहे जन्मठेप होणार आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के होऊ शकता की धनंजय मुंडे इन्काउंटर साठी ऑफर दिली हो असेल नाही तो ज्या ना दावा करतोय त्यांचा ट्रान्सफर या विभागाकडून त्या विभाग विभागामध्ये ट्रान्सफर करण्यामध्ये किती वेळ लागते आणि तुम्ही बघू शकता की जे पोलीस अधिकारी जे आहे पूर्ण महाराष्ट्राची मी बोलते पूर्ण महाराष्ट्रामध्ये मा आज पुलिस अधिकाऱ्यांवरतीही जोर जबरदस्ती करो दबाव टाकून हे सगळे काले कारनामे चालू आहे जनताचे चा गैर गैरवापर चालू आहे एक एक मंत्र्यांच्या पंचेचाळीस पचास हजार कोटीचा बजेट असतो तरी पण गोरगरीब लोकांना न्याय मिळत नाही तर हे सगळे पैसा जे आहे मंत्री संत्रींच्या हे असंच कामामध्ये जात आहे पाच कोटीची ऑफर दहा कोटीची ऑफर वीस कोटीची ऑफर हे सगळं बघितलेलं आहे घरामध्ये मी स्वतः एक मंत्रीची बायको आहे आणि जास्त नाही आता तीन वर्ष झाले आमच्या हे भांडण झालेलं आहे नाही तो सगळं हेही बघितलेला आहे आजपर्यंत तो होऊ शकते शंभर टक्के त्यांची बघा आज त्या तो त्याच्यावरती तो तुम्ही खूप विश्वास ठेवू शकता क्योंकि पान करले नंतर ही व्यक्ती खरं बोलताय नाही तो खोटे खोटे मध्येही चलताय सब और आज जैसं की मैं देवेंद्र फडणवीस साहेब को गृहमंत्री मैं निवेदन करती हूं, मी निवेदन करते की आज त्यांना तुम्ही त्यांची जे पोजिशन होती त्यांची नोकरीवरती तुम्ही परत घ्या आज त्यांच्या डोक्या फिरला आहे त्याच्यासाठी हे इतके काले कारनामे लोकांचे बाहेर काढताय ना आणि हे करण्यामध्ये पण खूप जीव लागत आहे आणि आज जरी ओर कोणी पोलीस ऑफिसर होत आहे तो आपण बघितलेला आहे खूप पोलीस ऑफिसर लोकांनी आज आत्महत्या केलेली आहे खूप पोलीस लोक ऑफिसर लोक जे मेंटली डिस्टर्ब झालेले आहे मी सगळं बघते तो आज हे सगळी गोष्टी न करता त्यांनी खूप अच्छा पाव उचललेला आहे की सगळ्यांची पोल खोलण्याचा जे आज प्रयत्न करत आहे तो हे खूप मला तो खूप चांगला वाटतंय संदर्भ त्याला त्याने जे आरोप केले त्यांची चौकशी होईल किंवा त्याला पुन्हा नोकरी ठिकाणी देण्यासाठी हा मी आता तो या आज मंत्रालय बंद होता पण उद्या मी देवेंद्र फडणवीस साहेबांना मंत्रालयामध्ये आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादांना पण हे पत्र देणार आहे की त्यांना त्यांची नोकरीवरती तुम्ही परत द्या त्यांच्या पद तुम्ही परत द्या आणि असे पोलीस अधिकाऱ्यांची फक्त गलती नाही होती कोणत्याही मुद्देमध्ये अरे आज मंत्री लोक आपली सीट नाही छोडते और आप पुलिस अधिकारियों पे जोर जबरदस्ती करके कभी उनका ट्रांसफर कर देते हो कभी उनका ये कर देते हो उनको नौकरी पैसे निकाल देते हो मंत्री लोगों को मंत्री लोग अपना पद छोड़ा पाइजे ना तुम्हें तुम्हारी खुर्शी छोड़ा शंबर टे चोक्सी करना है जे एक जरी तो पुलिस अधिकारी है जो कुंडली कु है ना तो खोलना गरजे है निवेदन मी सका देना है